सोलापूर महाराष्ट्रासह इतर राज्यात सुमारे 2500 किलोमीटरचा प्रवास करून संकलित केलेल्या पेशवेकालीन तसेच इतर प्राचीन ऐतिहासिक वस्तू असलेल्या या आगळ्या वेगळ्या अशा चित्रस्पर्श कलाविहार कलादालनाचे उद्घाटन शनिवारी करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रासह इतर राज्यात सुमारे 2500 किलोमीटरचा प्रवास करून संकलित केलेल्या पेशवेकालीन तसंच इतर प्राचीन ऐतिहासिक वस्तू असलेल्या आगळ्या वेगळ्या अशा चित्रस्पर्श कलाविहार कलादालनाचं उद्घाटन सोलापुरातील सात रस्ता येथील सुधाकर कॉम्प्लेक्स इथं शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे, अशी माहिती आंतरराष्ट्रीय चित्रकार SACHIN KHARAT यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्यावेळेला नागराज मंजुळे आणि GST commissioner Patange madam, IAS officer Manisha Awale आणि SP Satpute madam जे पुण्यातले आहेत, IPS अधिकारी, हे सगळे येणार आहेत उद्या 5 वाजता आणि कलादालनाचं उद्घाटन होणार आहे. तर मला असं वाटतं की कलादालनाचं उद्घाटन सोहळा झाल्यानंतर परवापासून म्हणजे रविवारपासून ते 22 तारखेपर्यंत आपल्याला हे सोलापूरकरांसाठी हे खुलं आहे सगळ्यांसाठी बघण्यासाठी.
हे केलेलं
हे 2000 स्क्वेअर फीटमध्ये आपला स्टुडिओ आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे दालन आहे आणि पूर्ण खूप वेगळ्या पद्धतीचं चित्र, शिल्प आणि कलेचं वातावरण तयार करण्यासाठी एक वेगळं कलादालन.